ज्ञानोबा माऊली
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
शिस्त म्हणजे ही आमची परंपरा आहे. आमच्या गुरूंनी, जे आमचे गुरु आहेत, त्यांनी दिलेली आम्हाला शिस्त आहे.
पुण्याचे आई बाबा वडील भाऊ बंधू सगळी भेटतात याच्यात.
सगळी भेटतात.
आनंद होते म्हणा.
आज संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सासवडवरून जेजुरीकडे प्रस्थान करतोय. गोरवते मळ्याचा पहिला विसावा घेत आता पालखी जेजुरीकडे मार्गस्थ होते. या वारीमध्ये असे अनेक वैशिष्ट्य आहेत, त्यातलीच ही पालघरची दिंडी. या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा पोशाख, एकसारखी चाल आणि मिलिटरीची शिस्त ही या दिंडीची ओळख आहे. आणि ही दिंडी माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत आता जेजुरीकडे मार्गस्थ झालेली आहे. आणि आता आपण या दिंडीसोबत बातचीत करणार आहोत. माऊली, आपलं नाव सांगा आणि या दिंडीची तुमची जी शिस्त आहे, मिलिटरी शिस्त, ही कशी आली?
माझं नाव ललित मेहर, जिल्हा पालघर. शिस्त म्हणजे ही आमची परंपरा आहे. आमच्या गुरूंनी, जे आमचे गुरु आहेत, त्यांनी दिलेली आम्हाला शिस्त आहे की एक पोशाख, आज जेजुरीचा दिवस आहे म्हणजे आमचा आज पोशाख तो येल्लो म्हणजे आपलं पिवळा भंडारा, त्यानुसार आमचे लेडीज चाललेले आहेत, महिला वर्ग चाललेले आहेत आणि आमचा पोशाख हा आमचा जेंट्स लोकांचा असाच पोशाख असतो.
पिवळा भंडारा.
हे आमचं खास वैशिष्ट्य आहे.
मग आणि राम राम रामकृष्ण हर हा समाज आहे भयंकर. तसं पाहिलं तर पालघर कोकणाचा आगरी कोळी समाज येतो. हा समाज आता मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहे. काय सांगाल?
या पालखीचं वैशिष्ट्य आहे की या पालखीमध्ये वाढ होत आहे. या वाढीमागे आमचं दादांचं खूप योगदान आहे आणि या योगदानामागे आमची जी यंग पिढी आहे, यंग जनरेशन आहे, त्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
की त्यांनी आमच्या पालखीच्या सोबत येण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत. रिक्षा चालवून, बोटीचा धंदा, रेतीचा धंदा करून हे पुढे आहेत आणि या वारीसाठी ते धडपड करत आहेत की आम्हाला पण चान्स द्या, आम्ही पण कुठेतरी मागे पडू नये. या लहान वयातच ते पालखीच्या या आहारी आले आहेत की आमच्यासाठी सुद्धा आम्हाला प्रोत्साहन द्या. ह्या मार्गाने ही पिढी वाढत आहे.
निश्चित पाहिलं तर ही आता जी दिंडी गेलेली आहे, या दिंडीमध्ये सर्व तरुण देखील आहेत आणि तरुण अनवाणी आळंदी ते पंढरपूर अशी पायवारी करत आहेत. या मावशींचा जर पोशाख पाहिला तर पिवळ्या कलरची साडी आहे. आज जेजुरीमध्ये भंडाऱ्याची उधळण होते आणि ह्या पिवळ्या रंगाचं प्रतीक म्हणून त्यांनी साडी घातलेली आहे. दिंडीच्या यांच्या तीन साड्यांचा जो पोशाख आहे, या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसतात. माऊली, काय सांगाल दिंडीबद्दल आज?
आज
काय
अथांग समुद्र सागरा पांडुरंगापर्यंत चाललेला आहे आणि याच्यात आम्हाला खूप आनंद आहे.
आज खूप आनंद आहे.
हा.
आज ना दिंडी जात तो आनंद. याच्यात आपण 8 महिने खपतात ना, त्याच्यात काय समजत नाही, पण याच्यात आई बाबा वडील भाऊ बंधू सगळी भेटतात याच्यात.
सगळी भेटतात.
ना आनंद होते म्हणा.
आज आगरी समाज ह्या दिंडीमध्ये म्हणजे या मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहे. अनेक गोष्टी नवीन शिकायला मिळतात. तुमच्याकडनं पण देखील लोक स्वयंशिस्तीचं एक स्वतःहून पालन करायला शिकतायत. एक मिलिटरीची शिस्त आहे, एकसारखे ड्रेस, एकसारखं रंगाच्या साड्या आणि एकसारखी चाल, एकसारखं भजन.
आनंद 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 होते.
आनंद आहे. एखादा अभंग म्हणणार आमच्या माऊलींसाठी?
बोल घेऊ.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
काय मिळतो वारीत आनंद?
जय श्रीराम.
काय मिळतो? जय श्रीराम. वारीत काय
तेच आनंद. मी तेच तुला बोलू ना पहिले अगोदर, सगळी
हा
आम्हाला मायबाप भेटले सासरवरून माहेरला
माणसं भेटतात, सगळी सासूरवाडी माहेर घर दार सगळे इथे भेटते.
मग घरदाराची आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांची आठवण येत नाही का तुम्हाला?
नाही येत.
ना, आम्ही माहेरला चाललो तर आई बाबांची आठवण येणार ना, पहिले आई बाबाची आठवण येणार.
हेच आमचं घर, हेच आमचं घर. आम्हाला काहीच नाही आठवण.
सासर वरून आलो आम्ही.
15 कसे खपतात ते पण आम्हाला समजत.
काही
पायी ना पायानं आमचे काही पण नव्हतं. पांडुरंगाची इच्छा.
सगळी पांडुरंगाची
हा, पांडुरंगाची इच्छा. चल.
ही आहे पालघरमधील आपल्या आगरी बांधवांची दिंडी आणि आपल्या त्या पंढरीला अर्थात माहेरीकडे चालल्याची त्यांच्या मनामध्ये भावना आहे. कॅमेरामन दिनेश मानेसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, जेजुरी.